साप चावला होता आणि मग त्या साप चावल्याचं विष आपल्या शरीरात भिनू नये म्हणून त्यांनी तो तुकडाच बोटाचा तोडून टाकला आणि पद्मसिंह पाटील दारं बंद करून ती बैठक घेतली गेली. पद्मसिंह पाटलांनी चारी बाजूने त्या इमारतीच्या चक्कर मारली आणि झाडावरून चढून एक खिडकीला त्यांनी उघडली आणि त्या उघडलेल्या खिडकीतनं मध्ये उडी टाकली. मग साहेब उठले ताडकन. लगेच पवार साहेबांच्या लक्षात आले की साहेब आता काहीतरी करणार. लगेच पवार साहेबांनी साहेबांचा हात धरला. ईश्वर करो आणि प्रत्येक बापाला पद्मसिंह पाटील सारखा मुलगा मिळो. डॉक्टर पद्मसिंह पाटलांच्या बद्दल आपल्या मनातल्या भावना संवेदना व्यक्त करणं ही माझ्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. त्यांना अर्पित केलेली भावसुमनांजली आहे असं मी मानतो. सर्वगुण संपन्न या शब्दाची व्याप्ती अलीकडे फार विचित्र होत गेलेली आहे. सर्वगुण संपन्न याचे संदर्भ थोडंसं वाईट अर्थाने जास्त घेतले जातात, त्यामुळे मी इथं अतिशय उत्कृष्ट अशा सद्गुणांचा समुच्चय असलेला सर्वगुण संपन्न तो डॉक्टर पद्मसिंह पाटील हे इथं मी शब्द वापरेल. तीन चारशे एकर जमीन असलेल्या वडिलांचा हा मुलगा, मोठा मुलगा. पूर्वीपासून पाटलांची मुलं म्हटले की एक वेगळ्या अँगलनी वेगळ्या वाटचालीनं चालणारा वर्ग हे थोडंसं समाजामध्ये प्रचलित झालेलं होतं. परंतु हा पाटलांचा मुलगा सर्वथा वेगळा होता. अतिशय आज्ञाधारक, अतिशय समंजस, अतिशय जमिनीवरती राहणारा, जमिनीवरती वावरणारा मुलगा असं याला म्हटलं पाहिजे. चारशे एकर जरी जमीन असली तरी सुद्धा शेतीतलं उत्पन्न किती येत आहे, वडिलांना त्यासंबंधी किती काबाड कष्ट करावे लागत आहेत आणि आपल्या भावा बहिणींची संख्या, कुटुंबाचा खर्च, त्यात सुद्धा आपण पिढीजात पाटील आहोत, त्या अनुषंगाने अपरिहार्य असलेला खर्च, या निमित्तानं होणारे आर्थिक अडचण याची जाणीव सदैव डॉक्टर पद्मसिंह पाटलांना राहिली. योगायोगाने साहेबांनी शोधला असेल असंच मला वाटतं, परंतु त्यांच्या मित्रमंडळीबरोबर चर्चा करून त्यांनी शिवाजी प्रिपरेटरी मिलिटरी स्कूलमध्ये ॲडमिशन घेतलं.
त्याही वेळेला त्यांच्या कल्पना, देशभक्तीच्या कल्पना ह्या वेगळ्या होत्या. त्याही वेळेला त्यांना लष्करात जायचं ही त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने शिवाजी प्रिपरेटिंगसारखा अभ्यास त्यांनी मन लावून केला. योगायोगाने एका प्रसंगामध्ये एका हाताला त्यांच्या आम्हाला समजलं की बाबा ते साप चावला होता आणि मग त्या साप चावल्याचं विष आपल्या शरीरात भिनू नये म्हणून त्यांनी तो तुकडाच बोटाचा तोडून टाकला. त्या काळात एवढं धाडस आणि एवढा सहनशक्ती आणि एवढा बेडरपणा त्यांच्या अंगात आणि त्यांच्या विचारधारेमध्ये होता आणि त्या कारणामुळं ते लष्करामध्ये भरती होऊ शकले नाहीत. पण तरीसुद्धा ते डगमगले नाहीत. अतिशय चांगला व्यायाम करून त्यावेळेला जर महाराष्ट्रश्री किंवा भारतश्री पुरस्कार जर असते तर निश्चितपणे महाराष्ट्रश्री किंवा किंवा भारतश्री पद्मसिंह पाटील साहेबांना मिळालं असतं. एवढी त्यांची शरीरयष्टी चांगली होती. आणि आम्ही तेरमधले सगळेच तरुण त्यांच्याकडे या आदराने आणि या आकर्षणाने पाहत होतो. एवढ्या मोठ्या घरचा मुलगा, परंतु किती निर्व्यसनी आहे, किती व्यायामाची त्यांना आवड आहे, किती त्यांची शरीरयष्टी उत्कृष्ट आणि पिळदार आहे, याच आम्ही उत्सुकतेने आणि आदराने त्यांच्याकडे आम्ही पाहत होतो. एक वेळेला लष्करात जाता आपल्याला येत नाही असं त्यांच्या लक्षात आलं की त्यांनी त्याचा बी प्लॅन थोडासा यशस्वी केला आणि बी जे मेडिकल कॉलेजसारख्या कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन मिळवलं. ॲडमिशन मिळवण्या एवढी प्रिपेअर त्यांनी केलं, तेवढा अभ्यास केला, तेवढे मार्क मिळवले, हे आमच्या दृष्टीने कौतुकाचं आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पाटलांची मुलं आणि पद्मसिंह पाटील हा मुलगा इथं सर्वार्थाने आम्हाला वेगळा वाटतो. तिथं सुद्धा त्यांनी बीजेमध्ये सुद्धा सलग एकाही वर्षी न नापास होता त्यांची डिग्री चांगल्या मार्काने पास केली आणि मग वैद्यकीय अधिकारी म्हणून ढोकीला ते कार्यरत झाले. म्हणजे एक एम बी बी एस मुलगा नुकताच पासआउट होऊन शेती करतोय आणि नोकरी करतोय किंवा राजकारणात थोडं बहुत काही करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याही वेळेला ऊस लावण्याची सरी चांगली पडली हे प्रशस्तीपत्रक देण्या एवढी जाण आणि समज त्यांच्याकडे होती आणि प्रशस्तीपत्रक द्यायला ते कंजूसपणा करत नव्हते. हा इथं सिद्धांत होता.
त्याच्यानंतर एवढा चारित्र्यवान सज्जन, निस्पृहतेनं समाजसेवा करणारा मुलगा म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या बळवंतराव घोगरे साहेबांनी आणि उद्धवराव पाटील साहेबांनी त्यांना थोडंसं शेतकरी कामगार पक्षातच तुम्ही राजकीय कार्य करा अशी विनंती केली आणि त्याप्रमाणे त्यांनी राजकीय कार्य करायला चालू केलं. यथावकाश भूविकास बँकेची निवडणूक लागली. त्यावेळेला यांचा निडरपणा, बेडरपणा, भीती नसलेलं त्यांचा स्वभाव गुण आहे तो अनेकांच्या लक्षात आला. त्यावेळेस त्या भूविकास बँकेची जी चेअरमन पदाची निवडणूक व्हायची ती एक सर्वसाधारण सभा बोलवली जायची आणि त्यामध्ये भूविकास बँकेचं चेअरमन पद निश्चित व्हायचं. आजसुद्धा उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची चेअरमनची निवडणूक याच पद्धतीनं होते, त्याच पद्धतीने फॉर्म भरले जातात. एक सर्वसाधारण सभा बोलवली जाते आणि त्या सर्वसाधारण सभेमध्ये चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडले जातात. भूविकास बँकेमध्ये सुद्धा त्यावेळेस चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पद निवडत असताना अशाच पद्धतीची एक बैठक बोलवली गेली आणि पद्मसिंह पाटील दारं बंद करून ती बैठक घेतली गेली. पद्मसिंह पाटलांनी चारी बाजूने त्या इमारतीच्या चक्कर मारली आणि झाडावरून चढून एक खिडकीला त्यांनी उघडली आणि त्या उघडलेल्या खिडकीतनं मध्ये उडी टाकली आणि मग ते प्रोसिडिंग हातात घेतलं आणि प्रोसिडिंग फाडून टाकलं आणि तिथं मग ती निवडणूक झाली नाही. आणि इथून पुढं हा काहीतरी वेगळा मुलगा आहे अशी पूर्ण उस्मानाबाद जिल्ह्याच्या समाजातल्या लोकांना आणि राजकारणातल्या लोकांना त्यांची ओळख झाली. पद्मसिंह पाटील एक मुलगा, ईश्वर करो आणि प्रत्येक बापाला पद्मसिंह पाटील सारखा मुलगा मिळो हे मी तुम्हाला सांगेन. कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर सुद्धा आईवडिलांचे पाय चेपणं दवाखान्यात, घरी, हा कुणीही मुलगा आज करणार नाही. एवढंच नाही तर दादांच्या वार्धक्यामध्ये दादांना उचलून गाडीत बसवताना त्यांना त्रास व्हायचा. गडी माणसं व्यवस्थित उचलायची नाहीत म्हणून पद्मसिंह पाटील स्वतः त्यांना खांद्यावर घ्यायचे आणि गाडीत बसवायची. एवढंच नाही तर एका आजारामध्ये त्यांना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायचं होतं. स्ट्रेचरवरती ठेवत असताना तिथल्या वॉर्ड बॉयकडनं बाजीराव पाटील साहेबांना थोडासा त्रास झाला. तो त्रास साहेबांना सहन झाला नाही, साहेबांचे डोळे भरून आले आणि त्यांनी सगळ्यांना बाजूला सरकवलं आणि गाडीतनं पाय खाली घेतले आणि पाठीवर घेतलं हे पाटबंधारे, ऊर्जा, गृह असं कॅबिनेट मंत्री नव्हे, पवार साहेबांच्या दृष्टिकोनातनं उद्याचा असलेला मुख्यमंत्री स्वतःच्या वडिलांना पाठकुळी घेतोय आणि मग वॉर्डा वॉर्डातनं फिरून त्यांना त्यांच्या बेडवरती किंवा आयसीयूवरती नेतोय. हे अलौकिक दृश्य पाहायला वरांडे भरून गेले बॉम्बे हॉस्पिटलमधले. आणि प्रत्येकाला असं वाटलं की अरे नाही, आपल्याला सुद्धा असाच मुलगा असावा. आणि इथं पद्मसिंह पाटील म्हणजे पद्मसिंह पाटील. मी असं म्हणेन, मगाशी म्हटलं की बाबा असा मुलगा प्रत्येकाला मिळायला पाहिजे, असा भाऊ प्रत्येकाला मिळायला पाहिजे, असा वडील प्रत्येकाला मिळायला पाहिजे, असा मित्र प्रत्येकाला मिळायला पाहिजे, असा राजकीय नेता प्रत्येकाला मिळायला पाहिजे आणि असा माणूस प्रत्येकाला मिळायला पाहिजे. पद्मसिंह पाटलांना एका चार दोन गुणामध्ये गुंतवू नका. हा प्रचंड मोठा मनुष्य आहे, प्रत्येक अंगाने तेवढाच मोठा मनुष्य आहे. मी तुम्हाला आता मुलगा म्हणून सांगितलं, भाऊ म्हणून सांगितलं, आता पत्नींच्या बद्दलच सांगतो. विधान पहिली विधानसभेची निवडणूक लागली आणि आर्थिक परिस्थितीची थोडीशी अडचण होती. मग त्यांनी एक चार एकर जमीन एकाला विकली. राजकीय काही बाबी झाल्या आणि ज्यांनी जमीन घेतलेली होती त्यांना सांगितलं गेलं आणि त्यांच्याकडनं ती जमिनीचा व्यवहार रद्द केला गेला. एवढंच नाही तर तुमचा इसारा जो काय हजार रुपये दिला होता तो सुद्धा समजा त्यांनी परत नाही दिला तर हरकत नाहीये, आम्ही तुम्हाला देऊ. इथपर्यंत राजकारण झालं आणि मग ते जमिनीचा व्यवहार निश्चित झालेला कॅन्सल झाला. मग आता काय करायचं, कशी निवडणूक लढवायची? मग त्यांनी वहिनीला म्हटले, चंदा अशी अशी परिस्थिती आहे आणि तुझ्याकडे काही पैसे आहेत का? वहिनीनी त्यांच्या पगारातनं, त्यांच्या प्रॅक्टिसमधनं जमा करून जमा करून ठेवलेले ऐंशी हजार रुपये हे पद्मसिंह पाटील साहेबांना दिले आणि त्यावेळेला मग पद्मसिंह पाटील साहेबांची निवडणूक पूर्ण झाली आणि ते विजयी झाले. आमच्याकडे खाजगी साहेब बोलत तर असं म्हणायचे की वहिनींच्याकडे हात करून या सावकारामुळे आम्ही आमदार झालो आणि तिची देण आहे आमदार होण्यामध्ये, पैसे तिचे आहेत पण आमदार मी झालोय, असं वहिनींना ते सर्टिफिकेट द्यायचे, हसून बोलून सर्टिफिकेट द्यायचे. ज्या वेळेला वहिनी गेल्या त्यावेळेला आम्ही सावलीसारखे साहेबांच्या पाठीमागे होतो. साहेब जिकडे जातील तिकडे आम्ही जायचो. अंत्यसंस्कार झाला, आम्ही सगळे परत आलो. परत आलो नंतर सुद्धा रात्री साडे दहा वाजता साहेबांनी निक्षून मला सांगितलं, माझ्याबरोबर कुणीही यायचं नाही, मला चालणार नाही.
तुम्हाला सांगायला मला निश्चित साहेबांचं कौतुक वाटतं. ते बहिणींच्या समाधीवर गेले. ते साडे दहा ते एक मोठ्या अंतःकरणातून त्यांनी त्यांच्या प्रिय पत्नींचा निरोप घेतला. एक वाजेपर्यंत त्यांचं अंतःकरण उलगडत बसले त्यांच्यासमोर, त्यांच्या समाधीसमोर. आणि एक वाजता दीड वाजता साहेब परत आले. दीड वाजता साहेब परत आल्यानंतर मग आम्ही घरी गेलो. म्हणजे हा एवढा मोठ्या मनाचा आहे, अतिशय दयाळू आणि अतिशय दर्यादिल अंतःकरण असं त्यांना म्हटलं तरी हरकत नाही. असा आम्ही मंत्री बघितलं नाही की निरोप देत असताना सुद्धा आम्हाला असे अनेक प्रसंग आले. लातूरचे माझे ज्येष्ठ सहकारी काही आले आणि मग चर्चा झाली आणि निरोप द्यायचा प्रसंग आला. असा मी मंत्री पाहिला नाही. नमस्कार सगळे लोक बाहेरनं करत असताना उतरून नमस्कार केलेला मंत्री तुम्ही पाहिला नसेल. पण पद्मसिंह पाटलांच्या चिरपरिचित देहयष्टीमध्ये आम्ही तो पाहिला. मधून नाही नमस्कार करणार, गाडीच्या खाली उतरून या सगळ्या ज्येष्ठ सदस्यांना नमस्कार करणार आणि ते तिथून हल्ल्यानंतर पुन्हा ते गाडीत बसणार आणि जाणार. आज सुद्धा बळीराम माळी, बाळासाहेब वाघ, मी आणि मुश्ताक भाऊ भेटायला गेलो तर आज सुद्धा ते आम्हाला बसल्या जागेवरून निरोप देत नाहीयेत. आज सुद्धा प्रयत्न असतो की दाराच्या बाहेर येऊन आम्हाला निरोप देणं आणि पायऱ्या उतरून आम्ही खाली गेल्यानंतर साहेब वळून पुन्हा घरात जातात. असंच विधानसभेमध्ये पवारसाहेब बसलेले आहेत. पवारसाहेब विरोधी पक्षनेते होते त्यावेळेला आणि हे प्रदेशाध्यक्ष होते. योगा काहीतरी प्रसंग झाला आणि सभागृहात मारामारी चालू झाली आणि इतर पक्षाचे सदस्य आमच्या समाजवादी काँग्रेसच्या आमदारांना मारायला लागले, झोंबायला लागले. मग साहेब उठले ताडकन, लगेच पवारसाहेबांच्या लक्षात आले की साहेब आता काहीतरी करणार. लगेच पवारसाहेबांनी साहेबांचा हात धरला आणि डॉक्टर साहेब तुम्ही हौदात जाऊ नका, तुम्ही पुढे जाऊ नका, तुम्ही अध्यक्ष आहात. ते काही सेकंद थांबले साहेब. पुन्हा एक जण आणखीन एका ज्येष्ठ सदस्याला मारायला लागला, म्हणून साहेबांनी हात झडकरून टाकला आणि नाही साहेब मला माफ करा, पण मी माझ्या ज्येष्ठ सदस्यांना मार खाताना बघू शकत नाही असं म्हटले. आणि पवारसाहेब नको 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 म्हणत असताना सुद्धा त्या पुढच्या टेबलवरनं उडी मारली आणि त्या ज्येष्ठ सदस्याला जो सदस्य मारत होता त्याला उचलून लांब फेकून दिलं आणि त्या ज्येष्ठ सदस्याला उचलून घेतलं. यथावकाश ती मारामारी संपली, तो भाग वेगळा. परंतु पवारसाहेबांना सुद्धा हे सुनावून आपल्या सदस्याला वाचवणारा हा नेता हा वेगळा. अनेक किस्से आहेत, पण आणखी एकच किस्सा सांगतो मी तुम्हाला.
यस काँग्रेस स्थापन झाल्यानंतर मुंबईचं काँग्रेस कार्यालय यस काँग्रेसने ताब्यात घेऊन टाकलं आणि त्याच्यावरती कब्जा केला आणि आपलं कार्यालय तिथे चालू केलं. मग काँग्रेसच्या कार्यालयातल्या कार्यकर्त्यांनी त्या कार्यालयावरती कब्जा करायचा प्रयत्न केला. जितेंद्र आव्हाडांनी फोन करून साहेबांना सांगितलं का कोणी सांगितलं आता नेमकं मला आठवत नाही, पण त्यांनी सांगितलं की साहेब हे कब्जा करायला लागले. साहेबांनी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त पंधरा मिनिटं लढवा, मी आलोच. अजित बाबांना सांगितलं, कोणीतरी सांगितलं की साहेब तिकडे चालले. अजित बाबा त्यांना म्हटले कशाला मारायला तिकडे चालला तुम्ही, किंवा साहेब तिथं पोहोचले असतील आणि अजित बाबांनी फोन केला पुन्हा की तुम्ही कशाला तिकडे मारायला गेलात. ते म्हणले I don't know मरण, माझे कार्यकर्ते इथं मारायला लागले तर मी त्या मरणाला भिऊ का म्हटलं. आणि मग त्यावेळेला सगळ्या कार्यकर्त्यांच्या बरोबर तो काँग्रेसचा हल्ला परतून लावला आणि ते कार्यालय जे आहे ते कार्यालय यस काँग्रेस यस काँग्रेसच्या ताब्यात ठेवलं. हा एक यांच्या बेडर आणि निर्भीड वृत्तीचा एक नमुना म्हणून तुम्हाला सांगितलं, माणुसकीचं सांगितलं, लीनतेचं सांगितलं आणि निर्भीडपणाचा बेडरपणाचा एक किस्सा सांगितला. आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला म्हणेन, नेता असावा असा, पिता असावा असा, पुत्र असावा असा, भाऊ असावा असा, गरिबांबद्दल कळवळ असणारा माणूस असावा असा, लीनता असणारा असावा तर पद्मसिंह पाटलांसारखा, आणि निडर बेडर प्रसंगाला जीवाला जीव देण्यासाठी उभा राहणारा एक जीवलग सखा, जीवलग नेता असणारा असावा तर पद्मसिंह पाटील साहेबांसारखा. त्यांना उत्तम प्रकृती आणि दीर्घायुष्य लाभो असे मी परमेश्वराकडे प्रार्थना करेन आणि माझे त्यांच्याबद्दलचे दोन शब्द मी पूर्ण करेन. नमस्कार.